मोटरगा तालुका मुखेड या गावात गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर ग्रामस्थ व गणेश मंडळाच्या पुढाकाराने नशामुक्त व डीजे मुक्त मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत पारंपरिक अभंग, भारूड, लेझिम या सांस्कृतिक कार्यक्रमांचा समावेश होता. या उपक्रमाचे पोलीस निरीक्षक माननीय लक्ष्मण केंद्रे, मुखेड यांनी विशेष कौतुक केले. त्यांनी सांगितले की गावकऱ्यांचा हा उपक्रम समाजासाठी प्रेरणादायी आहे व भावी पिढ्यांसाठी चांगला आदर्श ठरेल. ग्रामस्थ, गणेश मंडळाचे कार्यकर्ते व तरुण मंडळी यांनी एक दिलाने सहभाग घेत मिरवणुकीत शिस्तबद्धता व संस्कृतीचे दर्शन घडवले. गावातील नागरिक, गणेश मंडळ तसेच सहभागी सर्वांचे हार्दिक अभिनंदन व आभार व्यक्त करण्यात आले.
करा या बालिकेची इच्छा पुरी. सव्वा किलो लाडू, सव्वा किलो पेढे, दोन किलो बर्फी, अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या. <laughs> जय माधुरी करिश्मा डिंपल, गोष्ट हाय लय सिंपल. हगे अंगारा ध्यान दे जरा, पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी.
आणि सर्व महिला सहभागी आहेत, सर्व परिवार सोबत आहेत, बघून खूप आनंद वाटला याच्यामध्ये. आणि विशेष करून पिल्लाला एकही दिसला नाही मला, त्याबद्दल सर्व गावकऱ्याचं खूप खूप अभिनंदन, त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि आपण एक गाव एक गणपती केलेला आहे, एकजूट पण दिसून आली आणि खूप चांगल्या अ, जे मंगलमय वातावरणामध्ये जे मिरवणूक काढलेले आहे त्याच्या सर्व मंडळाचे पदाधिकारी, वारकरी संप्रदायाचे आणि सर्व गावकऱ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो माझ्याकडून.